ते बी एम सीमध्ये B S P V B M C असं दिलं. तर त्यांनी ते स्लग दिलाय तो देत आहेत ऋतिक.
ठीक आहे कॉल. हां सर नमस्कार हॅलो. ते बेस्ट कामगार सेनेचे सुहास सावंत आहे, ते
कोण कोण बोलतोय?
ऋतिक आहे, ऋतिक.
बेस्ट बचाव यासाठी इथं आले बी एम सी का याच्यात महापालिकेत.
हॅलो हॅलो.
आयुक्तांची भेट घेतलेली आहे तुम्ही, नेमकं काय आश्वासन दिलं तुम्हाला आयुक्तांनी?
मागचे जवळजवळ आठ महिने आयुक्तांना बेस्टच्या संदर्भामध्ये भेटण्यासाठी आम्ही जवळजवळ बारा पत्र दिली. या हे ॲक्सिडंट आणि वेटलिस्टच्या गाड्यामुळे होणारं नुकसान आणि बेस्टचं उच्चाटन होण्याची भीती, बेस्ट संपूर्ण बंद पडण्याची भीती, या सगळ्या गोष्टींनी ग्रासलेले असल्यामुळे आम्ही बेस्ट कामगार सेनेतर्फे साहेबांना अकरा निवेदन दिली, परंतु आम्हाला वेळ मिळाला नाही. आता तो वेळ न दिला गेल्यामुळे आमचा असा समज होता की तो वेळ न दिल्यामुळे याच्यावरची जी काय शिस्त पाहिजे वेटलिस्टच्या गाड्यांसाठी किंवा आमच्यासाठी, ती शिस्त राहिली नाही. त्याचा प परा डोक्यावरून पाणी गेलं आणि कालचा जो ॲक्सिडेंट झाला. आमचा जर ड्रायव्हर वाईन शॉपच्या समोर गाडी स्वतःची उभी करतो आणि खाली उतरून वाईनची बाटली आणत, तो दुसऱ्या दिवशी सस्पेंड डिसमिस झाला असता. आमच्याकडे प्रचंड कायदे आहेत आणि या कायद्यातनं वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आमचे कामगार शिस्तप्रिय याने हे सेवा देतात आणि म्हणून बेस्टला ही मागची पन्नास वर्ष ही सेवा मिळते. आम्ही त्यांच्याकडे हेच मांडलं की जे आता तेराशे गाड्या आत्ता विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं की तेराशे गाड्या आम्ही मागवलेल्या आहेत ऑलरेडी आणि त्या आणण्याचा प्रयत्न करू. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं त्याही तेराशे गाड्या तुम्ही वेटलिस्टच्या मालकांना देऊ नका. दुर्दैवाचा भाग असा आहे, आपल्या पत्रकारांसमोर मी सांगतोय की पंच्याहत्तर टक्के सबसिडी सेंट्रल गव्हर्नमेंट देणार, दहा टक्के सबसिडी स्टेट गव्हर्नमेंट देणार, पाच टक्के सबसिडी महानगरपालिका देणार आणि एवढे सगळे पैसे खर्चून सरकारचे गाडी आली की ती कोणाच्या मालकीची होणार? वेटलिस्टचा तो कोण तो थर्ड मॅन आहे त्याच्या, आणि तो आम्हाला सर्व्हिस देणार. हा हे कोणी ठरवलं? ही ही चिटिंग आहे माझ्या मते, ही फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसांची लोकांची फसवणूक आहे. आणि म्हणून मी त्यांना आता सांगितलं ते तेराशेच्या तेराशे गाड्या ह्या बेस्टच्या आल्या पाहिजेत. चार हजार गाड्या तुम्ही बेस्टच्या दिल्या पाहिजेत. तो एम ओ यू आहे. आता आयुक्त म्हणाले तो एम ओ यू कायदेशीर नाही वगैरे, आता यांनीच एम ओ यू केलेला आहे, आता तेच कायदेशीर नाही तो बघू आम्ही, तो न्यायालयामध्ये त्याचा हे करू. परंतु तो हा जो प्रकार आहे सगळा तो थांबला पाहिजे. त्यांना शिस्त राहिलेली नाही.
बेस्ट चालवण्यासाठी कधी कधी टॅक्सी ड्रायव्हरला किंवा रिक्षा ड्रायव्हरला बोलवतात आणि ब बस चालवायला सांगतात. सक आपण सगळे पत्रकार बघ बघतच असाल की सकाळी आणि संध्याकाळी आपण कुठच्या स्टेशनला गेला तर एका एका गाडीमध्ये शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे पॅसेंजर कोंबून नेले जातात. एखादी गाडी जर पेट घेतली एखाद्या गाडीने तर सात नाही सत्तर लोक मरतील. ही वेळ आपल्यावर येऊ नये ह्या सिटीतल्या माझ्या अठ्ठेचाळीस लाख नागरिकांवर. आणि म्हणून आज त्यांच्याकडे आम्ही आलो होतो आणि त्यांनी जर आज आम्हाला भेट दिली नसती तर आम्ही आज आंदोलन करणार होतो. आम आज इथून जायचंच नाही याचं आम्ही ठरवलं होतं, परंतु त्याने मनाचा मोठेपणा करून ही आम आम्हाला आज वेळ दिला, आमच्याशी भरपूर चर्चा केली, आमच्याशी थोड्या बा बाबतीत ते समरस झाले आहेत, परंतु त्यांनी आपली पूर्ण जबाबदारी स्वीकारली नाही. शेवटी ते आयुक्त आहेत, पण ही जबाबदारी त्यांनी एकशे चौतीस अठराशे अठ्ठ्याऐंशीचा एकशे चौतीस नंबरचा उल्लेख केला. मी त्यांना त्यावेळी सांगितलं अठराशे अठ्ठ्याऐंशीचा त्रेसष्ट नंबरसुद्धा पहा. आरोग्य, रस्ते, सार्वजनिक शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टीबरोबर सार्वजनिक वाहतूक ही जबाबदारी सुद्धा Maharashtra तल्या सगळ्या महानगरपालिका पार पाडतायत. फक्त मुंबई महानगरपालिका ते पाडत नाही का? इतिहासपूर्व काळापासून ती बेस्टकडे दिली गेली होती, पण हे ही जबाबदारी महानगरपालिकेची आहे. किंवा जेव्हा बेस्ट कुठेतरी कमी पडते, पाच रुपयाचं तिकीट तुम्ही केलात, ठीक आहे, सर्वसामान्य माणसाला पाच रुपयाचं तिकीटच द्या, पण त्याच्यानंतर ते ही बेस्ट चालवण्यासाठी लागणारी जी रसद आहे ही त्यांनी पुरवलीच पाहिजे. ते म्हणाले माझ्याकडे दोन अडीच लाख कोटीचं बजेट आहे, तो सागरी महामार्ग हे करणार आहे, आम्हाला आनंद आहे, पण ते कोणासाठी कोणासाठी? ती ज्या गाड्या येत आहेत, गाड्या येणार आहेत सिटीमध्ये, कार ओनर येणार त्याच्यातनं, बसेस बसेस चालतील आहे, पण मॅक्झिमम पैसेवाल्यांसाठी ह्या योजना, त्याच्यासाठी महानगरपालिकेने एवढे पैसे द्यायचे आणि सर्वसामान्य गरिबांचं हे वाहन आपल्याला ठाऊक आहे, टॅक्सी परवडणार नाही, रिक्षा परवडणार नाही, मेट्रो परवडणार नाही, अशी गरिबांची संख्या जवळजवळ पन्नास ते साठ कोटीच्या घरात इथे इथे आहे. या ह्याच्यात दोन कोटी त्याच्यात आपले मुंबईकर आहेत आणि जवळजवळ पन्नास लाख लोक ह्या बेसवर अवलंबून आहेत. अशा वेळी ही बेस वाचली पाहिजे, बेसच्या स्वतःच्या गाड्याच आल्या पाहिजेत. याच्यानंतर तो ती जी काय सबसिडी देत आहे कोणातरी नको तो खिशात घालतोय, त्यापेक्षा हे सबसिडी पूर्णपणे गरिबांच्या गाडीसाठी वापरली गेली पाहिजे.
सावंत साहेब, आपण पाहिजे. मात्र मध्यंतरी एक फोटो देखील व्हायरल झाला की अनेक ज्या छोट्या बसेस होत्या, एसी बसेस ज्या सुरू केल्या होत्या, त्या धूळ खात पडल्या आहेत. तर मग त्या तुमच्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला नाही का तुम्ही?
त्या त्या गाड्या वळवण्याचा प्रश्न, त्या गाड्या फेल गेल्या होत्या सगळ्या, त्या आणल्या होत्या. ते अशी कंपनी होती, बेस्टने पूर्वी गाड्या घेतल्या त्या लेलँड आणि टाटा, नंतर टाटा लेलँडच्या गाड्या ह्या आपल्या मुंबईमध्ये ट्रॅफिकमध्ये बिनधास्त चालवण्याच्या लायकीच्या होत्या. त्यांचा ब्रेक हे सिस्टीम ते गेले, लेलँड गेला, बेस टाटा गेलं आणि नको त्या कंपन्या ज्यांचं सर्टिफिकेशनसुद्धा नाही अशा गाड्या त्यांनी आणल्या आणि त्याच्यामुळे त्या तीनशे गाड्या फेल गेल्या.
वाटेवर त्या बंद पडायच्या, त्यांनी पेट घ्यायचा. आता एका कंपनीच्या पा सहा गाड्यांनी मागच्या सहा महिन्यामध्ये पेट घेतलेला आहे. सुदैवाने त्याच्यामध्ये कोण जळून मेलं नाही, परंतु पेट घेण्याची ही जी हे आहे हे हे आपल्या बेस्टमध्ये घडत नाही. आणि सर्वसामान्य लोकांना वाटतो की तो लोगो बघून ही बेस्टचीच गाडी आहे. त्यामुळे बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा अपमान होतोय, बेस्टच्या प्रशासनाचा अपमान होतोय, बेस्टच्या इतिहासाचा अपमान होतोय.
सामंत साहेब, तुम्ही आता गगराणी साहेबांची भेट घेतलेली आहे, नेमकं काय म्हटलेलं आहे, आता काय आश्वासन दिलेलं आहे?
आजच्या बैठकीत काय झालं?
आजच्या बैठकीत आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्यांनी अत्यंत हुशारपणे ह्याची जबाबदारी घेताना महानगरपालिकेची मोठी जबाबदारी नाही आहे, जे काय द्यायचं ते आम्ही देऊ आणि ह्या बेस्टला मदत करू, परंतु संपूर्ण सगळी जबाबदारी आम्ही घेऊ शकणार नाही, अशा तऱ्हेचं निवेदन त्यांनी केलं आणि तुम्ही ती घेतलीच पाहिजे हे सांगून निक्षून सांगून त्यांच्याकडे आलो आहे. आणि कमिटी नेमा आणि कमिटीमध्ये एक अधिकारी नुसते नेमू नका, तर या बेसमध्ये काम करणाऱ्या कामगारांबरोबर पंचवीस पंचवीस वर्ष काम करणारे युनियनचे काही पदाधिकारी त्याच्यावर टाका, म्हणजे साधारणतः सगळ्या त्या कमिटीचा अभ्यास व्यवस्थित होईल आणि लोकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी व्यवस्थित निर्णय घेतले जातील.
सर सर, सर हिंदीमध्ये सांगा तुम्ही आज आप आज जो है भूषण गगरानी भूषण गगरानी से अ, अजय अजय
हिंदीमध्ये बोलतो.
त्या चर्चेमध्ये पहिला प्रश्न त्यांना विचारला की दोन हजार एकोणीसमध्ये जो एम ओ यू केलेला आहे आयुक्तांनी आणि जनरल मॅनेजरनी, त्या त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की तीन हजार तीनशे सदतीस बस गाड्या आपल्या स्वतःच्या मालकीच्या असाव्यात.
पाटील.
तर त्या बस गाड्याबाबत काय, तर त्यांनी स्पष्टपणे तो एम ओ यू बरोबर नाही किंबहुना तो कायदेशीर नाही म्हणून त्यांनी नाकारला आहे. याच्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो. आयुक्त म्हणून निवे एम ओ यू करतात, जनरल मॅनेजरची सही असते, अधिकाऱ्यांची सही असते आणि ते सांगतात कायदेशीर नाही, म्हणजे तोंडाला पानं पुसण्याचा जो प्रकार त्यांनी त्या दोन हजार एकोणीसला केला त्याचा आम्ही बेस्ट कामगार सेनेतर्फे शिवसेनेतर्फे निषेध करतो. म्हणजे फसवण्याचे धंदे जे काय असतात हे त्या अधिकाऱ्यांनी दाखवलेले आहेत. माझा स्पष्टपणे याच्या सांगितलं आयुक्तांना की हा जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. बेस्टचे जे अपघात होत आहेत त्या वेटलीचे आहेत, त्या वेटलीच्या गाड्या बंद करा आणि स्वतःच्या मालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस ज्या गाड्या आहेत, फ्लीट आहे आपला स्वतःचा, तो कायम ठेवा, जेणेकरून बेस्टचा इतिहास जो आहे तो इतिहास आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. बेस्ट ही जीवनवाहिनी आहे, रक्तवाहिनी आहे, जशी रेल्वे तशी बेस्ट आहे, ते नामांकित बेस्ट उपक्रम आहे. त्या बेस्टला जगवण्यासाठी, त्या बेस्टला चांगले दिवस येण्यासाठी आपण सहकार्य करणं आवश्यक आहे. पाच रुपये सहा रुपये तिकीट केलं त्याच्याबद्दल त्या एम ओ यूमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं होतं की प्रत्येक महिन्याला शंभर कोटी रुपये अनुदान आपल्या बेस्ट उपक्रमाला देण्यात येईल. तो डिफरन्स द्यायचं सुरुवातीला दिला आणि या महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर ते अनुदान द्यायचं बंद केलं. माझा स्पष्टपणे या राज्य सरकारला पण सांगणं आहे की आपण जर सांगताय की आमचं गतिमान सरकार आहे तर या बेस्टची गती का रोखताय तुम्ही?
या गतिमान सरकारला माझं म्हणणं एवढंच आहे की मुख्यमंत्री म्हणून आता देवेंद्र फडणवीस झालेत, काल शपथविधी घेतला, माझा त्यांना शुभेच्छा आहे. त्या शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की बेस्टकडे लक्ष द्या. मुंबईचा कर्म मुंबईच्या बेस्टचा कर्मचारी अतिशय हालामध्ये दिवस काढतोय आणि प्रवासी अतिशय फरफडत चाललेले आहेत. कोंब सामंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये कोंबले जात आहेत. ही बेस्टची याच्या अगोदरची परिस्थिती नव्हती. राज्य सरकारने ह्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आयुक्तांना आदेश द्यावेत अशी मी त्यांना विनंती करेन. कारण जर का राज्य सरकारने ह्याच्यामध्ये लक्ष नाही घातलं तर आयुक्तांच्या आजच्या बोलण्यावरून असं वाटतंय की आयुक्त बेस्टला मदत करण्याला त्यांची मानसिकता नाही आणि हे जर का असंच चालत राहिलं तर एक दिवस बेस्टीला टाळं लावावं लागेल अशी परिस्थिती हे करेल आणि त्याला जबाबदार हे राज्य सरकार आणि महानगरपालिका आयुक्त असतील असं माझं स्पष्ट मत आहे.
आपको बेस्ट की स्थिति को लेकर?
साहब ने ऐसा आश्वासन दिया है कि महानगर पालिका इसमें मदद करेगी, महानगर पालिका इसकी इसकी जिम्मेदार नहीं है, ऐसा उनका कहना है। और हमारा कहना है कि महानगर पालिका ये, ये जिम्मेदार है, यानी सार्वजनिक आरोग्य, रास्ते, पानी और उसके साथ सार्वजनिक वाहतूक, ये पांच कर्तव्य है ना, इनको लेना ही पड़ेगा। Maharashtra में नहीं तो पूरे देश में महानगर पालिका ये पांच ये इनका इसेंशियल ये है और वो उनको करना ही पड़ता है। दुर्दैव से पचास बरस पहले से बेस्ट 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 कर रही थी और हम लोग ये सिटी को सर्विस दे रहे थे। अभी बेस्ट बेस्ट का ये इलेक्शन क्या थे, इंजीनियर इंजीनियरिंग नहीं, वो विद्युत विधेयक आ गया और हमारा जो सप्लाई का जो ये था, उत्पन्न था पूरा, वो उसमें से खाली सोलह टक्का वापरने का मिला, बाकी वापरने का परवानगी दिया गया नहीं।
इंजिनिअरिंग डिपार्टमेंट.
तभी से बेस आहिस्ता आहिस्ता नीचे जाने लगी है। इसके लिए हमने आज उनको बोला कि वो तेरह सौ बसें जो आ रही है वो भी हमारे हम बेस ने लेनी चाहिए, बेस की मालकी होनी चाहिए और उसके उसको चलाने के लिए बेस के एम्प्लॉय, अभी एम्प्लॉय बाईस हज़ार रह गए, खाली चालीस हज़ार एम्प्लॉय के बाईस हज़ार रह गए। बेस के एम्प्लॉय एम्प्लॉय के जो रिटायर हो गए उनके बच्चे बाल बच्चों को ले लो। और ये बेस फिर से अब ऐसी पहले जैसी बेस होनी चाहिए। कोविड में हमने इतना काम किया है,
ऐसा है कि अ, आपने बताया कि आप पहले भी आए थे उनसे मिलने के लिए, आपसे आपकी उनसे मुलाकात नहीं हुई। बेस्ट जो सबसे पहले पब्लिक अंडरटेकिंग रही है और शहर की नगर आयुक्त, आखिर तालमेल क्यों नहीं बैठ पा रहा है आप दोनों के बीच? क्यों ऐसा? उनकी तरफ से कम्युनिकेशन नहीं है कि बातचीत नहीं हो पा रही, क्या बात है?
कम्युनिकेशन नहीं है, इसके लिए तो हम लोग आज आए हैं। हमने उनको बोला है कि निदर्शन करना, उसके ऊपर सत्याग्रह करना, सरकार के पास जाना, ये हमारा काम है, हम करेंगे। मगर नगर पालिका ने अभी अभी निर्णय लेना चाहिए कि ये सब जिम्मेदारी अपनी है, खुद की नगर पालिका की है, ये उनको समझना चाहिए। इसके लिए हम लोग आज आए थे। उन्होंने थोड़ा आज पूरा आश्वासित नहीं किया है, मगर बोले कि हम उसके अंदर कमेटी अपॉइंट करते हैं, अच्छे वाले लोगों को लेते हैं और निर्णय लेते हैं।
Thank you sir, thank you.